हाय, नमस्ते, राम राम. चला, स्वयंपाकाची तयारी दाखवते तुम्हाला आता मिनी व्हिडिओ बनवून. हा, कारण लॉंग व्हिडिओ बनवायचं टायमिंग नाही आहे. हा, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, हे बघा, आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी तुरीची डाळ, तुरीची डाळीची आमटी. हा, त्यासाठी घेतले कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि टमाटर. तर चला, आता बनवते मस्तपैकी तुरीची डाळ. हे बघा, जिरं टाकते आता. टमाटर, हळदी, लाल तिखट आणि नमक, कारण आपल्याला बनवायची तिखट डाळ, तुरीची तिखट डाळ बनवायची. चला, आता घेतली डाळ टाकून. आता मस्त तिखट डाळ बनवते का नाही. आता पीठ मळलंय बघा मस्तपैकी रोट्याचं व्हायला. चला, आता अशा मस्त रोट्या बनवल्या, डाळ रोटी. तर चला आता असं मस्तपैकी तर चला आता असं मस्तपैकी हे बघा, डाळ आणि रोटी तूप लावून अगदी गरमागरम मस्तपैकी. या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी. ह्या अशी डाळ बनवून, तिखट डाळ या, तुरीची तिखट डाळ हम्म, अशी बनवलेली आहे. तर कशी वाटली आजचा स्वयंपाक आपला मिनी ब्लॉगमध्ये? हं? आणि संगच आता ठेवणार आहे एक लोणच्याची फोड. हे बघा, हिरव्या पाटीचं लोणचं आहे बरं का हे. हे बघा असं. तर आता संगच हे आपलं हिरव्या पाटीचं लोणच्याची फोड. आणि आजचं आपलं मस्तपैकी असं जेवण आहे. हं? आणि या तुम्ही पण जेवायला. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. हं, रोहनला देते मी आता हे. चला, देऊ का रोहनला? चला, पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये भेटू आपण. हे बघा, असं जेवण बनवलेलं आहे, गरमागरम अगदी डाळ रोटी. त्याला लागले ना, त्याच्यामुळे त्यांनी सुट्टी घेतलेली आहे बघा रोहनने. तर ह्या का, त्याच्या हाताला पण दाखवले लागलेलं. ह्या का, ह्या का रोहन, हाय कर.
हाय.
हाताला दाखव हे. ह्या का हे आणि हे इकडचं दाखव. ह्या का, कसं लागलंय बघितलं ना रोहनला. त्याच्यामुळं ये जेवा सगळ्यांनी, सगळ्यांना बोलव जेवायला.
या सगळे जेवायला.
चाललंय जेवण त्याचं, डाळ रोटी. खाओ प्रभू के गुण गाओ. तर घ्या सगळ्यांनी काळजी.